नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची वीण दोघांतली तुटेना ही नवी मालिका काल प्रेक्षकांच्या भेटीला आली. दरम्यान या मालिकेचा पहिला प्रोमो जेव्हा समोर आला त्यावरून अनेक प्रेक्षकांनी ही मालिका बडे अच्छे लगते हैं या हिंदी मालिकेचा रिमेक असल्याचं सांगितलं. आता ही नवी मालिका हिंदीचीच कॉपी आहे अशी चर्चा सुरू झाली आहे आणि यावरच आता तेजश्रीने उत्तर दिलेलं आहे. मुलाखतीमध्ये तेजश्री म्हणाली, आपलं मनोरंजन विश्व खूपच जुनं आहे. यामध्ये आपण भावनांबद्दल बोलतो. या भावना सारख्याच आहेत, फक्त त्या वेगवेगळ्या पद्धतीने मांडल्या जातात. त्यामुळे इतकी वर्ष झाल्यानंतर आपल्याला हे त्यांच्यासारखं, हे यांच्यासारखं हे कुठे ना कुठे वाटणारच आहे. त्यात टीव्ही हे वर्षानुवर्ष चालणारं सगळ्यात जास्त डोमिनेटिंग माध्यम आहे, त्यामुळे हे होणारच आहे. पण तरी मांडण्याची, सादर करण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगळी असणार आहे. त्यामुळे कितीही वेळा असं झालं की हा याचा रिमेक, तो त्याचा रिमेक होणारच आहे. ही मालिका वेगळ्या भाषेत रिमेक झाली तर त्या भाषेची संस्कृती वेगळी असते, तिथले सण साजरे करण्याची पद्धतही वेगळी असते. कॉपी करतायत म्हणजेच ती फ्रेम टू फ्रेम कॉपी होईल असं नाही, बराच फरक कायम असणार आहे आणि यापुढेही ते होत राहणार आहे. प्रत्येकजण वेगळेपणा काढण्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यामुळे तेवढीच मजाही येणार आहे, असे अभिनेत्री तेजश्री प्रधान म्हणाली. तर तेजश्रीच्या वीण दोघांतली तुटेना या नव्या मालिकेचा पहिला भाग तुम्ही पाहिलात का? कमेंट करून नक्की कळवा.